नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, मी जेव्हा ही बॅगचा व्हिडिओ दाखवला होता तर त्या व्हिडिओखाली मला एका ताईंची कमेंट होती की तुम्ही जे साईडचे पार्ट आहेत ना ते कसे काढले, म्हणजे त्याचं मेजरमेंट कसं काढलं तेच मी तुम्हाला दाखवत आहे. आणि आज इंट्रो मी बाहेर देत आहे, घरात लाईट नाही त्यामुळे खूप अंधार आहे, मग व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळे म्हटलं चला बाहेरच इंट्रो देऊया. आणि बघा ही ज मी जे हा जो कपडा घेतला होता ना तर याचा बावीस बाय अकरा इंच एक आयताकृती सिंगल कपडा घेतला होता. आणि त्यानंतर हे जे दोन साईडचे पार्ट होते ना ते मी सेपरेट जोडले होते. आता याच्यामध्ये मी थोडी मोठी साईज दाखवते, कारण की बऱ्याच ताईंचं म्हणणं आहे छोटी झाली, तर मोठी साईजची बॅग मी ह्याच बॅगसारखीच दाखवते. आणि हे साईडचे पा पार्ट कसे काढले म्हणजे हे साईडचे दोन पार्ट त्याचं पण मेजरमेंट तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी युजफुल ठरणार आहे, तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि ह्या बॅगची कटिंग स्टिचिंग ज्यांनी बघितली नसेल तर त्यांच्यासाठी हिची लिंक मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये देऊन ठेवते. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर बघा मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी सर्वात खाली मी अस्तर टाकून घेतलेलं आहे, मध्यभागी गोणी आहे. आता गोणीचं पहिलं फायनल माप सांगते तुम्हाला किती घेतलेलं आहे ते. तर बघा गोणीची इथे लांबी घेतलेली आहे मी सत्तावीस इंच आणि रुंदी घेतलेली आहे पंधरा इंच. तसं तर इथे लिहिलेलं पण आहे, तरी पण तुम्हाला एकदा मोजून दाखवलं. तर पंधरा बाय सत्तावीस इंचाचा एक आयताकृती पीस घेतलेला आहे, त्यावरती आपण हा मेन फॅब्रिक आहे याचा पण उलटा सुईचा बघून घ्यायचं आणि अशा पद्धतीने हा यावरती ठेवून घ्यायचा आणि यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून आपल्याला क्विल्टिंग करून घ्यायचं आहे. तर मी त्या अगोदर टाचणी लावून घेते आणि यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेते. आणि तर अशा प्रकारे पंधरा बाय सत्तावीस इंचाच्या कापडाला मी तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेलं आहे बघा. आणि त्यानंतर आता आपल्या इकडलं लांबीनुसार अडीच इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला झीप अटॅच करून घ्यायची आहे, त्यासाठी बघा मी इथे एक लाईन ड्रॉ केली, इकडच्या साईडने पण अडीच इंचावरती आपण मार्क केलं आणि इकडनं पण एक लाईन आहे ती ड्रॉ करून घेतलेली आहे. आता जशी लाईन ड्रॉ केली तशीच आपल्याला याची कटिंग करायची. मी तुम्हाला इथे माप पण लिहून दाखवलं आणि स्क्रीनवरती पण दिलेलंच आहे, प्लस व्हॉइस ओव्हर देऊन पण सांगितलं आहे. आता यानंतर आपल्याला इथे रुंदीनुसार बरोबर पंधरा इंचाची झीप आहे ती घ्यायची आहे आणि झीपमध्ये मी ऑलरेडीच रनर पण वळून घेतलेला आहे. आता ही झीप कशी स्टिच करायची ते तुम्हाला शिलाई मशीनवरती दाखवते. तर बघा झीपची जी राईट साईड आहे ती मेन फॅब्रिकच्या साईडने ठेवायची आणि इकडनं स्टिच करूया. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आज व्हिडिओमध्ये थोडासा अंधार अंधार दिसत असेल, कारण की रिंग लाईट खराब झालेली होती, त्यामुळं त्याच्यामध्ये म्हणजे उजेड कमी दिसत आहे, बाकी काही नाही, बाकी व्यवस्थित समजावून सांगितलेलं आहे मी तुम्हाला. तर बघा अशा पद्धतीने एका साईडने झीप स्टिच केली. आता दुसरा वरचा पार्ट आहे तो पण आपण अडीच इंचाचा कट केलेला तो पण यावरती ठेवून घेतला आणि हा पण पार्ट आपण स्टिच केला. यावरती पण आपण पुन्हा दाबटीप देऊन घेऊ आणि जशी इकडनं झीप स्टिच केली सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने पण आपल्याला झीप स्टिच करून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि लक्षात ठेवा, ज्या डायरेक्शनने आपलं हे जे रनर आहे ना ओपन आणि क्लोज होतं इकडचं, सेम त्याच पद्धतीने दोन्ही पण एकाच डायरेक्शनने ओपन क्लोज झाली पाहिजे झीप. याच पद्धतीने आपल्याला इकडच्या साईडने पण झीप आहे ती लावून घ्यायची आहे. ते मी तुम्हाला लास्टला पण दाखवेल आणि मध्ये पण दाखवेलच. तर बघा इकडनं पण आपण दाबटीप देऊन घेतली. आता इकडच्या साईडचा पण वरचा जो अडीच इंच कट केलेला पार्ट होता तो पण आपण झीपच्या दुसऱ्या साईडने स्टिच करून घेत आहोत आणि रनरमध्ये येत असेल तर ते तुम्ही मागे ओढून घेऊ शकता. आता यावरती पण आपण पुन्हा दाबटीप देऊन घेऊया.
आता या स्टेजला सांगते मी तुम्हाला साईड पॅटर्नचे माप कसे काढायचे. तर बघा दोन्ही झीप आहेत ते आपल्या व्यवस्थित अशा अटॅच करून झालेले आहेत. आता बघा इथे बरोबर अडीच इंचावरती आपण मार्क करून घेऊ आणि हे अडीच इंचाबरोबर झिपच्या सेंटरलाच येत आहे. इकडच्या साईडने पण अडीच इंचावरती मार्क केलं आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला हा जो कपडा आहे तो लांबीनुसार फोल्ड करायचा, याच्या सेंटरला एक मार्क करून घ्यायचा व्यवस्थित असा. जिकडनं आपली सत्तावीस इंच लांबी आहे तिकडनं फोल्ड केला, इथे सेंटरला पण मार्क करून घेतला आणि सेंटरपासून पुन्हा आपल्याला अडीच इंच इकडे अडीच इंच तिकडे अशी मार्किंग करून घ्यायची. इकडच्या साईडने पण बघा सेंटरपासून अडीच इंच इकडे अडीच इंच तिकडे मार्किंग केली. आता हे जे मधलं अंतर भरत आहे ते आहे पाच इंच आणि त्याच्यापासून अडीच इंच जे खाली आपण मार्क केलं आणि तो पहिला पॉईंट ते भरत आहे सव्वा आठ इंच, तर त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच वाढव घ्यायचं आणि अशाच पद्धतीने आपल्याला इकडच्या साईडचं पण माप सेमच येत आहे बघा सव्वा आठ इंच आणि मधलं जे आहे ते पाच इंच आहे आणि याच पद्धतीने आपण साईड पॅटर्नचे माप काढून घेतले आणि फक्त उंचीमध्येच मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलं, बाकी रुंदी सेमच घेतलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, साईड पॅटर्नसाठी पुन्हा मी इथे क्विल्टेड पीस रेडी करून घेतलेले आहे. सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक, आडव्या आणि उभ्या टिपा मारून हे दोन पीस आहे ते क्विल्टेड करून घेतलेले आहे. तर याची रुंदी बघा जशी मी तुम्हाला सांगितली होती त्याप्रमाणे पाच इंच घेतलेली आहे आणि लांबी घेतलेली आहे नऊ इंच, जी की आपली सव्वा आठ आली होती तर त्याच्यामध्ये मी थोडीशी वाढव घेतलेली आहे, नऊ इंच लांबी घेतलेली आहे आणि रुंदी पाच इंच. दोनही पीस आपले सेम आहेत हे साईड पॅटर्नना जोडण्यासाठी. तर बघा याचा आपल्याला अशा पद्धतीने सेंटर काढून घ्यायचं आहे आणि इथे सेंटरला एक मार्क करायचं आहे. तर रुंदीच्या साईडने मी अशा पद्धतीने इथे सेंटरला एक मार्क करून घेतलं. दुसऱ्या पार्टला पण सेम त्याच पद्धतीने बघा जिकडनं रुंदी आहे तिकडनं आपण अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलेली आहे आणि याचा सेंटर पॉईंट आणि हा जो साईड पॅटर्न आहे त्याचा सेंटर पॉईंट मॅच करायचा आणि स्टिच करायचा आणि कडेकडेने अर्धा इंच ओपन राहील अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे दोनही पार्ट. तर मी तुम्हाला एक ना एक स्टेप बाय स्टेप समजावून सांगत असते, म्हणजे तुम्हाला शिवताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. बघा इथे मी डबल टिप दिली आणि दोन्ही कडेकडेने अर्धा इंच पार्ट मी ओपनच ठेवलेला आहे, तिथे स्टिच नाही केलं. इकडच्या साईडने पण बघा दोन्हीकडेने अर्धा इंच पार्ट ओपन ठेवलं आणि स्टिच केलं, पुन्हा डबल टिप पण देऊन घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला पॉकेटला अस्तर लावण्यासाठीचं माप काढायचं आहे. तर बघा इथून पुढे आपली उंची भरत आहे अकरा इंच आणि रुंदी आहे पंधरा इंच, तर तेवढंच घ्यायचं अस्तर. आता पॉकेटला अस्तर लावण्याच्या आधी आपल्याला इथे बेल्ट आहे ते स्टिच करून घ्यायचे. तर बघा बेल्टसाठी मी इथे गोणी पण कट करून घेतलेली आहे, त्याचबरोबर हा मेन फॅब्रिक जो कपडा आहे तो पण कट करून घेतलेला आहे. तर मैत्रिणींनो, बेल्टची लांबी तुम्ही कमी जास्त घेऊ शकता तुमच्या अकॉर्डिंग. तर मी इथे किती घेतलेली आहे ते सांगते. तर मी बावीस इंच लांबी घेतलेली आहे आणि रुंदी गोणीची घेतलेली आहे एक इंच आणि ब्लाऊज पीसच्या कपड्याची चार ते साडेचार इंच. अशा पद्धतीने दोनही बेल्ट स्टिच करून घेऊया. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दोनही बेल्ट आहेत ते मी स्टिच करून घेतलेले आहे. बघा दोन्ही साईडने याला आपण टिपा मारून घेतलेले आहे. आता हे जोडायचे कसे ते सांगते. आणि पॉकेटला अस्तर लावायच्या आधीच तुम्हाला हे बेल्ट आहे ते जोडून घ्यायचे आहे. बघा आता जिकडनं आपली रुंदीची साईड आहे तर त्या साईडने आपल्याला कडेपासून पाच इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी कडेपासून दोन्ही साईडने पाच इंचावरती मार्क केलं आणि त्याच्या पुढे आपल्याला थोडासा बेल्ट आहे तो अर्धा इंच फोल्ड करायचा आणि बरोबर झिपच्या वरतीच आपल्याला हा बेल्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे अर्धा इंचाची मार्जिन सोडून. अशा पद्धतीने बघा अर्धा इंच मी फोल्ड केला आणि फक्त थोडासाच स्टिच करायचा आहे. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने कडेपासून पाच इंचावरती मार्क केलं आणि इकडनं पण झिपच्या वरती आपल्याला हा बेल्ट आहे तो थोडासा फोल्ड करून घ्यायचा सुरुवातीचा पार्ट आणि अशा पद्धतीने टाचणी लावून घेतलेली आहे मी. आता कसा स्टिच करायचा ते पण तुम्हाला दाखवते. तर बघा अशा प्रकारे झिपच्या वरती आपण हा जो बेल्ट आहे तो मशीन मागे पुढे करत खूप साऱ्या दाट टिपा देऊन घेऊया बेल्टवरती, म्हणजे बेल्ट पण मजबूत राहील आणि व्यवस्थित असा बेल्ट आपला स्टिच होईल. या पद्धतीने टाचणी पण मी काढून टाकली आणि इकडच्या साईडचा हा जो बेल्ट आहे तो पण मी मशीन मागे पुढे करत बघा या पद्धतीने स्टिच करून घेतलेला आहे. दुसरा पण बेल्ट आपण सेम याच पद्धतीने स्टिच करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला यानंतर पॉकेटला अस्तर लावण्यासाठी मी इथे एक दुसरा कपडा घेतलेला आहे तो बघा आपल्याला अशा पद्धतीने आतील साईडने ठेवून घ्यायचा आहे आणि इकडनं बघा उंची आपल्याला इथपर्यंतच घ्यायची आहे. तर मी जो वाढव कपडा आहे ना तो अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करून घेणार आहे आणि जिथपर्यंत आपण हा साईड पॅटर्न जोडला ना तिथून वरतीच आपल्याला हे जास्त राहते लावून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने ही जास्त राहते आपल्याला बॉटमच्या साईडने असं फोल्ड करून घ्यायचं आहे. तर चला मी तुम्हाला अस्तर पण कसं स्टिच करायचं ते पण दाखवते. तर माझा मॅचिंग दोरा नव्हता बॉबिनचा, त्यामुळे मी अशा पद्धतीनेच अस्तरवरती टीप मारून घेत आहे. आणि इथे सात वाजले होते मला संध्याकाळचे, त्यामुळे उजेड कमी दिसत होता. मग मी इथे माझा एल ई डी बल्ब होता तो चार्जिंगवरचा सोलर तो लावून घेतला, थोडासा उजेड दिसावा मला त्यासाठी शिवताना. आणि बघा हे जे पॉकेटचं अस्तर आहे ते एका साईडचं आपण जसं स्टिच केलं सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडचं पण पॉकेटचं अस्तर आहे ते स्टिच करून घ्यायचं आहे. बघा मी तुम्हाला दाखवते या पद्धतीने. आणि एक्स्ट्राचा जो काही फॅब्रिक असेल तो आपण कट करून घेऊया, ठीक आहे, अशा पद्धतीने. तर चला दुसरं पण पॉकेटचं अस्तर आहे ते मी स्टिच करून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने दुसऱ्या साईडने पण मी जे काही पॉकेट आहे ते स्टिच करून घेतलेले आहे. फायनली दोनही पॉकेट आहेत ते आपले स्टिच करून तयार झालेले आहेत. आता यानंतर आपल्याला इथे जी मेन झीप आहे ती अटॅच करून घ्यायची आहे. तर बरोबर मी याच्यापेक्षा थोडीशी वाढव झीप आहे ती घेणार आहे, कारण की याच्यामध्ये आपलं अजून रनर वावायचं बाकी आहे त्यामुळे. आणि बघा राईट साईड झीपची आपल्याला या पद्धतीने ठेवून घ्यायची, रॉंग साईड वरतून आहे, राईट राईट साईड खालच्या साईडने आहे. आणि या पद्धतीने आपण ही झीप स्टिच करूया. आणि ही झीप स्टिच करताना एवढं लक्षात ठेवायचं, आपली ही जी झीप ज्या डायरेक्शननी ओपन क्लोज होते त्याच डायरेक्शनने आपली ही पण झीप ओपन क्लोज झाली पाहिजे. तर इकडनंच याचा रनर वाहून घ्यायचं आहे, तर त्यामुळे मी इकडच्या साईडने थोडासा झीपचा वाढव पार्ट घेतलेला आहे, तो इकडनं वाढव ठेवत आहे आणि या पद्धतीने स्टिच करून घेते.
तर मैत्रिणींनो, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बॅगचे व्हिडिओ आहेत ते म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ usefull video आहेत ते दाखवत असते. तुम्हालाही शिवणकामाची आवड असेल तर नक्की आपल्या varsha fashion चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ तुमच्या कामाचे व्हिडिओ आहेत ते अपलोड करत असते दुपारी एक वाजता, तर नक्की बघत जा. आणि काही कमेंट म्हणजे तुमचं काही मत असेल तर ते पण तुम्ही आवर्जून देत चला. तर बघा इकडच्या साईडने आपल्या झीपवरती दाबटीप देऊन झाल्याच्यानंतर दुसऱ्या साईडने पण आपल्याला जो दुसरा पार्ट आहे झीपचा तो सेम या पद्धतीने जोडून घ्यायचा आहे आणि यावरती पण आपण स्टिच करून घेऊया. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल तर प्लीज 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 व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर बघा या पद्धतीने दुसऱ्या साईडची झीप पण आपण स्टिच करून घेतली. आता यानंतर आपल्याला ही झीप ओपन करून घ्यायची आणि इकडच्या साईडने पण आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे, जशी तिकडनं दिली होती सेम त्याच पद्धतीने. अगदी हळू आणि सावकाश दाखवलेलं आहे मी, जिथे दाखवायचं तिथे, म्हणजे तुमचा वेळ पण वाचावा आणि व्यव-, आणि व्यवस्थित समजेल ह्याच भाषेमध्ये मी तुम्हाला समजावून सांगितलेले आहे. आता इथे मी झीप मध्ये रनर पण वळून घेणार आहे. तर इथे झीप पाच नंबरची आहे, तर रनर पण मी इथे पाच नंबरचाच घेतलेला आहे. ते बघा आपल्याला या पद्धतीने वळून घ्यायचे. आणि बघा जिकडनं आपण वाढव झीपचा पार्ट ठेवला होता त्या साईडने आपण हे जे रनर आहे ते वळून घेतलेलं आहे या पद्धतीने व्यवस्थित. आणि जो एक्स्ट्राचा झीपचा पार्ट आहे तो पण मी कट केला, इकडनं पण थोडा एक्स्ट्राचा पार्ट होता तो पण कट करून घेतला. आता यानंतर आपल्याला ही बॅग आहे ती रॉंग साईडला टर्न करून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि त्यानंतर बघा आपण हे जे साईड पॅटर्न जोडलेले आहेत ना त्याचा आपल्याला रुंदीच्या साईडचा सेंटर काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, ठीक आहे. आणि ह्या सेंटर पॉईंट आणि हा झिपचा जो मेन झिप आहे तिचा सेंटर पॉईंट आपल्याला अशा पद्धतीने मॅच करून घ्यायचा आहे आणि इथे एक टाचणी लावून घ्यायची आणि अशा पद्धतीने आपल्याला साईड पॅटर्न आहे तो जोडून घ्यायचा आहे. दुसऱ्या साईडने पण ही ओपन झिप आहे ना ती अगोदर आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे, कारण की ते स्टिच नाही केली तर आपल्याला साईडचा पॅटर्न जोडायला अडचण येईल. त्यामुळे मी इथे अशा पद्धतीने ओपन झिपचा पार्ट होता त्यावरती डबल टिप देऊन घेतली. आता त्यानंतर आपल्याला इकडच्या साईडचा पण साईडचा पॅटर्नची रुंदीच्या साईडने सेंटरला एक मार्क करून घ्यायचा आणि हा झिपचा सेंटर पॉईंट आणि हा जो पार्ट आहे त्याचा सेंटर पॉईंट आपल्याला मॅच करून घ्यायचा आणि इथे एक टाचणी लावून घ्यायची. तर चला आता मी तुम्हाला हे दोन्ही साईड पॅटर्न कसे जोडायचे ते पण दाखवते, म्हणजे तुम्हाला स्टिचिंग करताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर बघा अगोदर आपण रुंदीच्याच साईडने म्हणजे झिपच्याच साईडचा जो पार्ट आहे ना साईड पॅटर्नचा तो अगोदर जोडून घेतला, यावरती मी पुन्हा डबल टिप देऊन घेतली. त्यानंतर बघा दोन्ही उंचीच्या साईडने आपण अशा पद्धतीने हा जो पार्ट आहे तो जोडून घेत आहोत आणि यावरती मी पुन्हा डबल टिप पण देऊन घेत आहे, म्हणजे आपली बॅग जी आहे ती व्यवस्थित जास्त दिवस टिकावी यासाठी. आणि टिप देताना मी कुठल्याही प्रकारची कंजूशी करत नाही, तुम्ही स्वतःसाठी शिवत असू द्या किंवा कस्टमरसाठी व्यवस्थित टिपा जास्तीच्या देत चला, म्हणजे बॅग जास्त दिवस वर्षानुवर्ष टिकते. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. आता जसा इकडचा साईड पार्टन जोडून घेतला ना सेम त्याच पद्धतीने समोरच्या साईडचा पण हा जो पार्ट आहे तो पण मी जोडून घेत आहे. आणि बघा जो तो पण आपण सुरुवातीला जिपच्या साईडचा रुंदीचा पार्ट जोडून घेतला आणि त्यानंतर दोन्ही उंचीचे जे पार्ट आहेत ना ते स्टिच करून घेत आहोत. एक ना एक स्टेप मी तुम्हाला दाखवलेली आहे, कुठलीही स्टेप मी स्किप नाही केलेली. तुम्ही जर व्हिडिओ स्किप न करता बघितलं ना तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही.
म्हणजे इतकं डिटेल आणि व्यवस्थित स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवलेलं आहे बघा. आणि इथे पण मी मशीन मागे पुढे करत खूप साऱ्या अशा लास्टला लॉकच्या टिपा पण देत आहे आणि थोडंफार एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते पण लगेचच कट करून घेतलं आणि पुन्हा डबल टिप देऊन घेतलेली आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दोन्ही साईडचे पॅटर्न आपले जोडून झाल्याच्या नंतर आता आपल्याला ही झीप ओपन करून घ्यायची आणि ही बॅग राईट साईडला टर्न करून घेऊ. तर मैत्रिणींनो व्यवस्थित याचे कोणे कोपरे आहेत ते आपण बाहेर काढून घेऊया. आणि ही जी ट्रॅव्हल बॅग आहे ना हिच्यामध्ये तुमचे आठ ते दहा ड्रेस आहेत ते आरामात बसतील. बघा एवढा मोठा स्पेस आहे आणि त्याचबरोबर वरतून पण आपले दोन पॉकेट आहे, म्हणजे टोटल थ्री पॉकेटची आपली ही जी बॅग आहे ती बनवून तयार झालेली आहे. तर मी तुम्हाला याच्यामध्ये काही कपडे पण ठेवून दाखवते जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल की किती सारे कपडे आपले यामध्ये बसणार आहेत. तर बघा खाली तीन प्रकार ठेवलेले आहेत मी, वरती तीन गाऊन ठेवलेले आहेत, म्हणजे बघा टोटल सहा झाले. आणि त्याच्यावरती पण मी पुन्हा काही ड्रेस आहेत ते ठेवून दाखवत आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आयडिया यावी की किती सारे कपडे तुमचे याच्यामध्ये बसणार आहेत. ते तुम्ही स्वतःसाठी बनवू शकता ही बॅग आणि कस्टमरसाठी पण बनवून देऊ शकता, म्हणजे विक्री करण्यासाठी पण बनवू शकता. अशा पद्धतीचे आहे बघा आठ दहा बारा ड्रेस तुमचे यामध्ये आरामात बसतात. आणि ही झिप आहे ती आपण अशा पद्धतीने क्लोज करून घेतलेली आहे. आणि बघा मधल्याच पॉकेटमध्ये एवढं सारं सामान ठेवल्याच्या नंतर अजून आपले वरतून दोन पॉकेट आहेत, त्याच्यामध्ये पण तुम्ही इतर काही सामान आहे तुमचं ते ठेवू शकता आरामात. अशा प्रकारे मैत्रिणींनो फायनली आपली खूप सुंदर अशी मोठ्या साईजमधली बॅग आहे ती बनवून तयार झालेली आहे. आणि बघा तीन इंची झीप आपली एकाच डायरेक्शननी ओपन होते बघा या पद्धतीने. म्हणजे ही जी झीप आहे ना ही ओपनिंगचा पार्ट एकाच साईडने आहे आणि तुम्ही या पॉकेटमध्ये पण भरपूर सामान ठेवू शकता. अजून बरीचशी जागा शिल्लक आहे, मी याच्यामध्ये काहीच ठेवलेलं नाही. इकडच्या पार्टमध्ये पण तुम्ही अजूनही तुमचं इतर महत्त्वाचं काही सामान ठेवायचं असेल प्रवासामध्ये जाण्यासाठी मोबाईल, चार्जर, रुमाल, मेडिसिन्स वगैरे पण तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. आणि बघा ही जी बॅग आहे ना हिच्यामध्येच तुम्हाला साईडचे पॅटर्न कसे काढायचे ते समजत नव्हते, तर तुम्ही याच पद्धतीने अजून याच्यापेक्षा मोठी पण बनवू शकता आणि अजून छोटी पण बनवू शकता. म्हणजे तुम्हाला साईडचा पॅटर्न कसा काढायचा त्याची आयडिया आलीच असेल. कोणतीही बॅग असू दे तुमची तर त्या त्याच्यासाठी तुम्ही अशाच पद्धतीने साईडचा पॅटर्न आहे तो काढू शकता. तर या पद्धतीने मी तुम्हाला ह्याच साईजमध्ये फक्त मोठे साईज दाखवली आणि तुम्हाला साईड पॅटर्न कसा काढायचा ते समजत नसेल तर ते तुम्हाला नक्कीच आजच्या व्हिडिओमध्ये समजलंच असेल. म्हणजे तुम्ही कोणत्याही साईजची बॅग आहे ती इझिली शिवू शकता. तर मैत्रिणींनो कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला नक्की सांगा. आणि आवडली असेल तर प्लीज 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 जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो तुम्ही ही जी बॅग आहे ती शोल्डरला पण कॅरी करू शकता प्रवासामध्ये वगैरे आणि बनवून विक्री पण करू शकता, स्वतःसाठी बनवू शकता, तुमच्या मम्मीसाठी बनवू शकता आणि इतर तुम्हाला ज्याच्यासाठी बनवायचे असेल त्यांच्यासाठी गिफ्ट म्हणून पण बनवू शकता आणि बनवून विक्री करण्यासाठी पण खूप बेस्ट असा ऑप्शन आहे. तर आवडली असेल तर प्लीज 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 जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. Bye bye. तर बघा, ह्याची रुंदी आहे चौदा इंच आणि उंची आहे आठ इंच. तर चौदा बाय आठ इंच आहे आणि तर बॉटम आहे आपला पाच इंचाचा, म्हणजे खूप ठीक असा बॉटम आहे. तुम्हाला या साईडने मोजून दाखवते साईडचा पॅटर्न. तर साईड आहे आपली साडेचार इंच रुंदीची.